मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मुंबईकडे निघालेला मोर्चा आज रात्री मुंबईच्या वेशीवर धडकणार आहे. पुण्याहून हा मोर्चा लोणावळ्यात दाखल झाला आहे. ठरलेल्या कार्यक्रमानुसार बारा ते चौदा तास या मोर्चाला उशीर झाला आहे. मराठा आंदोलक एक्सप्रेस हायवेवर चढू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा पनवेलकडे येतानाचा मार्ग पोलिसांनी बदलला आहे. पुणे मुंबई मार्गावर जुन्या घाटातून जाण्याच्या सूचना पोलिसांनी केल्या आहे. काल उच्च न्यायालयाने व्यक्त केलेल्या मताची दखल घेत राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलं असून या महामोर्चाला तेथेच रोखण्याची व्यूहनीती सरकारने आखली असल्याचं समजतं आहे. त्यासाठीच दोन दिवस वाशी येथील बाजार समितीला सुट्टी देण्यात आली आहे. लाखोच्या संख्येने असलेले आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांच्यासह उद्या मुंबईत धडकून उपोषण सुरू करण्यापूर्वीच तो नव्या मुंबईतून पुढे येणारच नाही अशी व्यवस्था सरकार करत आहे. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानात आंदोलन करण्यापासून आणि मुंबईत येण्यापासून जरांगे पाटील यांना रोखलं नाही तर मुंबई ठप्प होईल अशी याचिका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. जरांगे पाटील यांना शहरात येण्यापासून रोखण्याचे आदेश देण्याची विनंती या याचिकेत करण्यात आली होती. त्यामुळं मराठ्यांचा मोर्चा नवी मुंबईतच अडवण्याची तयारी राज्य सरकारने केली आहे.